मागचे काही एक दोन हफ्त्यामध्ये काही दरोडे आणि काही जबरी चोरी आणि घरपुडी सिटी शहरामध्ये झाले होते त्या अनुषंगाने आम्ही एल सी बी टीम आणि नाईट गस्त पूर्ण टीमला आम्ही अलर्ट केले होते नाईटला आम्ही जास्त टीम लावून हायवे पेट्रोलिंग आणि इकडं शहरामध्ये पूर्ण पेट्रोलिंग पण आम्ही गस्त लावले होते जेणेकरून हे आ, जे क्रिमिनल्स आहे त्यांना एक प्रिव्हेंटिव्ह होईल आणि सेकंड आम्ही डिटेक्शनसाठी स्पेशल टीम एल सी बी टीममध्ये केले टीम होते आणि पोलीस टीमला पण होते एल सी बी टीमला काल सक्सेस भेटलेले आहे एक जबरी चोरी आणि दरोड्याचे गुन्हे ओपन झालेले आहे दोन आरोपी आज आम्ही ताब्यामध्ये घेतलेले काही सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले होते काही व्हॉट्सअप ग्रुप आणि सोशल मीडियामध्ये पण व्हायरल झाले होते त्या अनुषंगाने एक चांगलं गोष्ट आहे की ते फुटेज आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनल पर्यंत पोहोचून आज आ, ते सगळं गुन्हे उघडकीस आले आहे सेकंड तुळजापूरमध्ये पण एक दरोडे झाला होता त्याच्याही पाच आरोपी आम्ही आमचं नाईट गस्त एक टीम त्यांनी रेड हँड पकडले तिथून गावातून अलर्ट आलं होतं तुळजापूर शहरामध्ये आणि तिथून आमचं टीम लगेच तिथं हायवेला जाऊन त्यांना अडून त्यांना डायरेक्टली पकडले एक एक दोन पकडले नंतर बाकी लोक निष्पन्न झाले एकंदरीत जे सोशल मीडियामध्ये चालू होतं की थोडं वातावरण थोडं क्रिमिनल्स रात्री फिरतात आणि पोलिसांचं गस्त नसते तर ते सगळं आम्ही दुरुस्त करून व्यवस्थित पेट्रोलिंग आणि आ, एक सेकंड चांगलं गोष्ट आहे की पूर्ण शहरामध्ये आमचं सीसीटीव्ही आता कव्हरेज झालंय एकशे वीस टोटल कॅमेरा आमचं कंट्रोल रूमला आम्ही घेतलेले आहे जेणेकरून आम्हाला कुठेही बाहेरचं क्रिमिनल आलं गाडीनी आलं कोणताही चौकनी नाही आलं तरी आम्हाला तिथं कॅमेराच कव्हरेज लाईट पण आहे तर लाईटला पण आमचं नाईट विजन कॅमेराज हे कॅप्चर करून हे क्रिमिनल पर्यंत आम्हाला पोहोचायचा प्रयत्न झालेले आहे शहरात चोर्या झाल्या हो ते सांगतो हे जे जबरी चोरी झालं होतं दोन पारधी लोक होते आणखी दोन लोक निष्पन्न झाले आहे तर हे सरा क्रिमिनल्स आहे ते आमच्या रेकॉर्ड वरच क्रिमिनल्स आहे त्याच्यावरती ऑलरेडी बरेचसे गुन्हे आहेत तर हे सगळं केसेस उघडकीस आणतील नागरिकांना आम्ही आवाहन हेच करतो की नाइटला आमचं पोलीस टीम असते काही ठिकाणी ग्रामीण भागात पण असं केसेस झाले आणि आम्ही ते सगळं ग्रामपंचायतला अपील केले होते त्यांनी पण सीसीटीव्ही बसवले आहे घाबरायचं काही कारण नाही आहे सीसीटीव्हीमुळे आम्हाला एव्हिडेन्स भेटते बट त्याचं एक अदर साईड आहे की ते सीसीटीव्ही फुटेज पब्लिकला पण भेटते आणि कधी कधी भीती निर्माण होते भीतीचं भीतीचं काही कारण नाही आहे सगळं स पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह प्लस आमचं डिटेक्शन हे सगळं क्रिमिनल पकडल्यानंतर हे नक्की हे सगळं चोरी थांबतील सगळं नागरिकांना आव्हान आहे की कुठेही काही आढून आलं तर आमचं डायरॉन्ट फोन करा आमच्या कंट्रोल रूमला फोन करा आमचं टीम तात्काळ तुमच्याकडे येतील पकडलेले आहेत सध्या ते शहरातच राहत होते ज्या ठिकाणी घरमालक आहेत एखादा नवीन भाडेकरल्या कळत नाही घटना घडू शकतात का किंवा पोलीस प्रशासन त्याला काय असं आवाहन करणार आहे हां हे तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करायचं की आम्ही काही पब्लिश करणार आहे क्रिमिनलचं डेटा पब्लिश करणार आहे आमच्या वेबसाईटमध्ये तर ते बघून तुम्ही त्यांचं ग बॅकग्राऊंड कधी तुम्ही रेंटवरती देत असणार तर ते आमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असे मी विनंती करतो आणि कुठेही तुम्हाला येत आलं की हे क्रिमिनल आहे काय आहे आमचं डी एस मार्फत तुम व्हेरीफाईफिकेशन करू आणि त्यांचं तुम्ही त्यांना घर भाड्याने द्या असं मी आवाहन करतो आहे हो रेकॉर्ड वरती आहे सराईत गुन्हेगार आहे टोटल आता एक चेन एक गाडी आणि पंधरा हजारच कॅश मलाही चांगला रिस्पॉन्स मिळतोय पण परत तेच त्याच समाजातील याच्याकडे कसं पाहा हे जे पहाट प्रोग्राम सुरू केले होते ह्याचं चांगलं रेस्पॉन्स आहे की चा जे पहिले दोनशे तीनशे वरती आमचा डेटाबेस होता आणि आम्ही लगभग आता आदिवासी डिपार्टमेंट बाकी डिपार्टमेंट मार्फत हे मोस्टली सगळ्यांपर्यंत आम्ही ते योजना असतील हे सगळं त्यांचं पर्यंत पोचलेलं आहे बट आणखीही काही का पारधीज आहे ते आणखी सुधारले नाही आहे बट त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई करून काही मध्ये आम्ही एमपीडीए पण केलेले काही के हद्दपार केलेलं ते जे सुधारत नाही त्यांना आम्ही कायदा आणि ते कडक सेक्शन्स आहेत ते टाकून आम्ही त्यांना सुधारायचा प्रयत्न करू